नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शिवपुराचे स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं आंबोलीतील मेन वॉटरफॉल म्हणजे आंबोलीचा संपूर्ण घाट आणि महादेवगड पॉईंट. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात हिरण्यकेशी पॉईंट आणि कावळेसाद पॉईंट.
ओके, हर हर महादेव. तर भाई आता वेळ झाली अकरा वाजून सत्तावन्न मिनिटं. नऊ वाजता उठलोय, कुठेतरी ना कुठेतरी जायचं म्हणून. ॲक्च्युली माझा आजचा प्लॅन होता रत्नागिरी. रत्नागिरी कॅन्सल झाल्यानंतर मी राधानगरीला पोहोचलो, म्हणजे मनातल्या मनात. नंतर परत विचार केला की नेक्स्ट वीक मी कोल्हापूरला चाललोच आहे तर राधानगरी कशाला. नंतर राजापूर आलं. राजापुरात म्हटलं की राजापुरात नको, श्रावण चालू झालाय. श्रावण म्हणजे पुढच्या आता वीकमध्ये राजापुरातील तो आपला धूतपापेश्वर मंदिर बघूयात. नंतर ते कॅन्सल झालं आणि आता फायनली डिसाईड झालेलं आहे मी चाललोय आंबोलीला. ओके, तर मंडळी वेळ झाली आहे बारा वाजून अकरा मिनिटांनी. मी पोहोचलोय मुंबई गोवा हायवेला. ओरसमध्ये आलोय आणि रस्त्याची अवस्था बघताय. हे आता असे पॅचेस मारलेत ना, हे असे आम्ही पॅचेस कधी मारायचो माहिती आहे? शाळेत असताना जेव्हा आमची पॅन्ट फाटायची ना, शर्ट फाटायचं, त्यावेळी असे आम्ही पॅचेस मारायचो कपड्यांना. तसे पॅचेस आता हे मुंबई गोवा हायवेवाले आपल्या हायवेला मारतायत. भाई आज घाटामध्ये प्रवास करायला खूप भारी वाटते, कारण काय माहिती आहे ना, गर्दी खूप कमी आहे, म्हणजे घाटामध्ये जास्त गाड्या नाही आहेत. एक वेगळा शॉट घेण्याचा प्रयत्न करतो, वेगळा एक थोडासा वेगळं काहीतरी. एक मिनिट, काय झालंय बघताय? हे बघा, ह्याच्या वरचा भाग तुटला बरे. हा तुटला कसा काय? नवीनच तर घेतलेला. एक मिनिट, तुटलं नाही भाई, हे तर खुल्लंय. <laughs> ॲक्च्युली काय झालंय ना, हे सगळं ओपन झालं.
आता याला ना माझाच बॅड लक समजायचं, कारण येईपर्यंत पावसाचा एक थेंबसुद्धा नव्हता, रस्ता एकदम सुका होता. जसं आलो दोन मिनटं थांबलो, म्हटलं एखादा व्हिडिओ घेऊयात, आणि पावसाला सुरुवात झाली आहे. समोरचं जेवढं दिसत होतं ना ते सगळं पॅक झालंय, सगळं पांढरं पांढरं झालेलं आहे. आंबोली परत एकदा धुक्यामध्ये हरवलेली आहे. हा हा हा, थंडी पण लागते, पाऊसही थंड पडतोय आणि धुकंच धुकं धुकंच धुकं. M H zero nine Kolhapur S P, भाई एस पी दिसलीच पाहिजे. धुकं बघा यार, धुकं बघा कसलं वाहतंय यार, एक नंबर.
आ हा हा हा, क्या बात है बॉस, क्या बात है.
थंड आणि जबरदस्त हवा सुटली आहे भाई, जबरदस्त. इथे आपल्या लेफ्ट साईडला एक मंदिर आहे आणि मंदिराच्या खालच्या भागात पण ना वॉटरफॉल आहेत, म्हणजे बघण्यासारखं आहे एक व्ह्यू. इथे आपल्या राईट साईडला पण एक वॉटरफॉल आहे, म्हणजे हाच तो वॉटरफॉल आता बघण्यासारखे आहेत. ओके, तर आपल्या राईट साईडला आहे बाबा वॉटरफॉलचा रस्ता, लेफ्ट साईडला आहे महादेवगड पॉईंट. आपण दोन्ही साईडला जाऊन आलेलो आहोत, पण आपल्याला जायचं आहे कुठे? हिरण्यकेशी. आणि मला असं वाटतं हिरण्यकेशीला पण असंच धुकं असणार आहे. वेळ झाले एक वाजून एकावन्न मिनिटं आणि लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं मी की या मंदिरामध्ये जेव्हा धुकं असतं ना तेव्हा हे मंदिर बघण्यासारखं असतं. ते बघा, म्हणजे मंदिराचा जो कलर आहे ना, जो कलर पेंट केला आहे तो कलर आणि धुकं हे एकदम मस्तच मॅच होतात, मर्ज वगैरे होतात आणि ते भारी दिसतं. तर आता इथून घ्यायचं आपल्याला राईट. वेळ झाले एक वाजून चोपन्न मिनिटं. हिरण्यकेशीला जायचं ना आपल्याला. भाई आपल्याकडे खाली तिकडे पाऊस नाही आहे, मात्र इकडे पाऊस आहे, कारण इथली गटर बघा कशी वाहत आहेत, भरून भरून वाहत आहेत. त्यामुळे इकडे गजबचा पाऊस आहे, गजब.
इथली घरं, इथला हा निसर्ग, आ हा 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 हा, ते घर कसं पूर्ण पॅक केलंय. आता हे मालवणवाले आम्हाला ब्लॉक करत चालणार आहे. म्हणजे आता याला ओव्हरटॅक करणं म्हणजे समोरून गाड्या येतात, मागेही गाड्या आहेत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता एकदम नॅरो आहे. त्यासाठी काय करावं लागेल माहिती आहे? काय तो नजारा दिसतोय, काहीच दिसत नाही ऍक्च्युली, पण जे काय दिसतंय ते अप्रतिम आहे यार, अप्रतिम. एवढा सुंदर पॉइंट आहे, एवढा सुंदर की महाराष्ट्रातली काय की कर्नाटक, गोवा ह्या सगळ्या राज्यातले लोक इकडे बघायला येतात त्या पॉईंटला, हिरण्यकेशी पॉईंटला. आणि त्या पॉईंटला जाण्याचा रस्ता बघा एवढा खतरनाक आहे. <laughs> हे काय, तर बाय the वेळ झाली आहे दोन वाजून तीन मिनटं आणि मी पोचलोय हिरण्यकेशी पॉईंटला. इथे कुठेतरी गाडी लावणार. इथे प्रचंड गर्दी आहे. दगडावर गाडी चढली आहे काय? हम्म, दगडावर होते. इथे एवढ्या ज्या गाड्या आहेत ना, या सगळ्या गाड्यांना बघून असं वाटतं की खाली गर्दी असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक्झॅक्ट समोर तिथे एक्सपल्स टू टेन दिसली.
भाई इथे सुद्धा अजिबात काही दिसत नाही, आजूबाजूचं संपूर्ण धुकच धुकं आहे. आणि असा विचार करतोय की ना इथे फक्त आता सिनेमॅटिक दाखवतो, कारण गर्दी पण, आणि गर्दीमध्ये ना मला बोलता नाही येत. ऍक्च्युली एकटा असताना पण बोलता येत नाही, तर गर्दीमध्ये काय बोलणार ना. सो सिनेमॅटिक. ज्यावेळी आलो ना तेव्हा एवढी गर्दी नव्हती. मस्त असं महादेवाचं दर्शन घेतलं एका साईडला जाऊन. पाणी तेवढं जास्त नाही आहे, पाणी कमी आहे. एक पोलीसवाले आहेत जे सगळं कंट्रोल करतायत. आंघोळ वगैरे करायला कोणाला देत नाही, ते खूप चांगलं आहे. कारण एक इथे मासा मिळतो ना, तो मासा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आता आपण इथून निघूया सरळ कावळेसाद पॉईंटला.
सो वेळ झाली आहे तीन वाजून सोळा मिनटं. हिरण्यकेशी पॉईंट मस्तपैकी फिरून झालेला आहे. म्हणजे सगळं जे बघायचं होतं ना ते व्यवस्थित एका साईडला राहून बघितलं, थोडंफार शूट केलं जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता इथून आपण जाणार आहोत सरळ कावळेसाद पॉईंटला. समोरचा रस्ता बघताय, खतरनाक, त्याच्यापेक्षा खतरनाक रस्ता आहे हा. <laughs> अरे एवढा सुंदर पॉईंट हिरण्यकेशीचा आपल्या इकडे आहे आणि तिथे येण्यासाठी एवढी गर्दी होते. कर्नाटक, गोवा सगळीकडून माणसं येतात आणि आपल्या रस्त्याची अवस्था बघा. किमान रस्ता तरी नीट ठेवा ना. निसर्गाने एवढं देऊन ठेवलं आहे, त्याचा वापर आपल्या सरकारला करता येत नाही आहे. याचं जर प्रायव्हेटीकरण झालं असतं ना तर भाई कुठल्या कुठे नेऊन ठेवलं असतं हे सगळं. होय होय होय, कुठं चाललाय, कुठं चाललाय भाऊ, कुठं चाललाय तुम्ही? लेफ्ट नाही घ्यायचं आहे, राईट मारायचं आहे आणि सरळ जायचं आहे आणि नंतर परत लेफ्ट मारायचं आहे. पहिले मी फोर एस चॅम्पियन चालवायचो, नंतर मी आलो एस पीवर एकशे पंचवीस सी सी, नंतर डायरेक्ट आता टू फिफ्टी सी सी. या टू फिफ्टी सी सीची जी पॉवर आहे ना ती मला ना भारी वाटते यार, एक नंबर वाटते. आणि विचार येतो आता दोनशे पन्नास सी सीची एवढी पॉवर आहे, बाराशे पन्नास सी सीची किती पॉवर असेल. इथून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट आणि सरळ. आता माझ्या दोन्ही कॅमेरामध्ये प्रॉब्लेम काय तर बरोबर लेन्सचा जो फोकस असतो ना त्या पॉईंटलाच पाणी येऊन साचलंय, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, मागे जी नदी वाहते ना ती त्या साईडला वाहते, आपल्या लेफ्ट साईडला, आणि इकडची नदी ही राईट साईडला वाहते. असं कसं उलटं सुलटं कसं काय? पैसे घेतात म्हणजे पर पर्सन पैसे घेता. आणि याची सुविधा काय?
अहो तिकडे पार्किंगला आहे, दहा रुपयात सगळी सोय आहे, रस्ता चांगला आहे.
तर इथे सीन असा आहे, त्यांनी रस्ता आम्हाला करून दिलाय, तिथे पार्किंग फ्री करून दिले, त्यासाठी ते दहा रुपये तिथे चार्ज करतात. चला ठीक आहे, रस्ता तरी चांगला आहे, दहा रुपये त्याचं काय होत नाही. पण एक वाईट वाटलं, फोर व्हीलरसाठी तिथे माणसं ठेवली आहेत, फोर व्हीलरवाल्यांनी उतरू नका, टू व्हीलरवाल्यांनी मात्र तिकडे जा साईडला आणि पैसे तिथे उतरून द्या. हा रस्ता चांगला करून दिलेला आहे. तर भाई दहा रुपयामध्ये रस्ता चांगला तेवढाच मिळतो जेवढा मागे बघितला. <laughs> पुढचा रस्ता तुम्हाला चांगला मिळणार नाही. अरे वा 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 वा, दहा रुपयामध्ये तेवढाच चांगला रस्ता नाही नाही थोडासा आहे पुढे रस्ता आहे. <laughs> मला वाटलेलं की दहा रुपयामध्ये तेवढाच मिळतो की काय, दहा रुपयामध्ये येतं काय? हे काय देत आहेत काय दा? हा काय दा गरे? पाच गरे वीस रुपयाला. मी आता जे गरे खाल्ले ना हे कापे आहेत, मस्त घट्ट आणि गोड, भारी वाटलं, म्हणजे वीस रुपये खाल्ल्यासारखे वाटले. ॲक्च्युली आमच्या इकडचे जे फणस आहेत ना ते सगळे आता संपले, तर आता आमच्या इकडे काय फणस मिळणार नाहीत. इथे आहेत आता, ते काकी बोलत होत्या तिकडे आपापसात की आता इकडचे पण फणस संपलेत, हे आता शेवटचे असं काहीतरी बोलल्या त्या.
गर्दी पण तेवढीच आहे, फालतूगिरी पण त्याच्यापेक्षा डबल आहे. वेळ झाली आहे तीन वाजून चोपन्न मिनिटं आणि आपण पोचलोय कावळेसाद पॉईंटला. आता जोपर्यंत हे धुकं कमी होत नाही ना तोपर्यंत आपल्याला काही बघायला मिळणार नाहीये. आता बघू आपलं नशीब काय सांगतंय.
मी पॉइंटला आलो बरोबर साडेचारला आणि साडेचारला हा पॉइंट बंद करतात पोलीस. तिकडे तो पॉइंट आहे सकाळी सातचा पॉइंट आणि तिथून ना या अशा वाटेने पुढे आलोय, कारण ना इकडून एक वॉटरफॉल परताना दिसतो. थोडं थोडस पुढे जाऊन बघतो दिसतोय का. मला असं वाटलेलं की पुढे गेल्याच्या नंतर एक कडा दिसेल, तिथून समोरचा व्ह्यू खूप सुंदर दिसेल, पण जवळपास कुठे कडा अशी मोकळी दिसत नाहीये. सो जास्त पुढे जात नाही कारण एकटाच आहे, वेळ झालाय, त्यामुळे आता इथून मागे चाललोय. गरमागरम मसाला एवढा तिखट आहे ना, होत जायला लागले, लाल झाले. बरोबर साडेचारला तिथे पॉईंटला पोहोचलो, पोलिसांनी बाहेर काढायला घेतलं. त्यानंतर ना लगेच तो सगळा भाग ओपन झाला, धुकं बाजूला झालं आणि हे सगळे सीन दिसले जे तुम्ही आता बघितलात. हा जो आवाज आहे ना हा पावसाचा आवाज आहे आणि आता हा पाऊस तर कमी नाही होणार आहे, कंटिन्यू लागतोय. अर्धा तास झाला इथे उभा. सो आता इथून डायरेक्ट घरी जाणार आहे, त्यामुळे motovlog करत नाही, डायरेक्ट हा व्हिडिओ इथे सेंड करतोय.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट दाखवा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.